नमस्कार, माझे नाव शिवकुमार गायकवाड. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या भारतमातेने अनेक वीरांना जन्म दिला आहे आणि त्यांच्या जन्माने आपली मातृभूमी पावन झाली आहे. आपण महाराधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाची माहिती जाणून घेऊया. आपण शिवाजी महाराज हे भारताचे महान योद्धा होते. ते मराठा साम्राज्याचे राजाही होते. महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. महाराजांचे वडील शहाजी भोसले हे विजापूर येथील सुलतानाच्या सैन्यात सेनापती होते आणि महाराजांच्या आई जिजाबाई या जाधव कुळात जन्मलेल्या प्रभागवान स्त्री होत्या. असे म्हटले जाते की जिजाबाईंनी शिवाई देवीला तिला पुत्र बलवान देण्यास सांगितले. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र्य त्यांच्या पालकांसारखे होते. महाराजावर त्यांच्या पालकांचा खूप प्रभाव होता. शिवरायांचे बालपण त्यांच्या आईच्या मार्गदर्शनाखाली झाले. त्यांची आई जिजाबाई यांनी महाराजांना राजकारण आणि युद्धाचे प्रशिक्षण दिले. तसेच परकीय शक्तीवर हल्ला करण्यासाठी आवश्यक असलेल्या शस्त्रांचे प्रशिक्षण दिले. त्यांनी महाराजांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि त्यांना युद्धकलेचे शिक्षण दिले. एवढ्या लहान वयातही महाराजांना हा सारा प्रसंग समजू लागला होता. त्यांच्या हृदयात स्वराज्याची ज्योत पेटली. त्यांना स्वतःचे राज्य उभे करायचे होते. महाराजांना आपल्या राज्याला स्वातंत्र्य मिळवायचे होते. महाराजांसोबत काही शूर आणि खरे मित्रही होते, ज्यांनी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी मदत केली. महाराजांचा जन्म शिवनेरी येथे झाला. शिवनेरी सोबतच त्यांचे बालपण माहुली आणि पुण्यात गेले. शहाजी महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राचा कारभार छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाबाई यांच्यावर सोपवून त्यांना पुण्याला पाठवले. जहागिरी व्यवस्था दादाजी कोंडदेव आणि शहाजी राजांनी नियुक्त केलेल्या काही निष्ठावंत सरदारांची देखरेख आई जिजाबाईंप्रमाणे शिवाजी महाराजांमध्येही कणखरपणा, देशप्रेम आणि कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचे ध्येय होते. या गुणामुळेच छत्रपती शिवाजी महाराज घडले. आईकडून मिळालेली शिकवण आणि प्रेरणा शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी प्रेरित करते. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. आपल्या स्वराज्याचे रक्षण करायचे असेल तर किल्ले आपल्या ताब्यात हवे असे महाराजांना वाटत. महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावर हिंदवी स्वराज्य स्थापनेची घोषणा केली. त्यांचा स्वराज्याभिषेक केला. हिंदू धर्माला हक्काचा राजा मिळाला. राज्यातील जनता छत्रपती शिवाजी महाराजांना आपले भविष्य सांगू लागली. महाराजांनी हिंदू धर्मातील वेद, पुराण आणि मंदिरे यांचे रक्षण केले आणि वयाच्या 16व्या वर्षी महाराजांनी 27 एप्रिल रोजी कनोजी वेदे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे रायरेश्वर मंदिरात जाऊन स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी 14 मे 1640 रोजी लाल महाल, पुणे येथे झाला. महाराजांनी एकूण 8 विवाह केले. व्यावहारिक राजकारण चालू ठेवण्यासाठी महाराजांनी एकूण 8 विवाह केले. मराठा सरदारांना एका छत्राखाली आणण्यात महाराजांना यश आले. महाराजांचा पहिला विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. त्यांनी नंतर सोयराबाई मोहिते, पुतलाबाई पालकर, सकवारबाई गायकवाड, काशीबाई जाधव आणि सगुणाबाई शिंदे यांच्याशी विवाह केला. त्यांचा विवाह गुणवंताबाई इंगळे आणि लक्ष्मीबाई विचारे यांच्याशी झाला होता. सईबाईंनी एक मुलगा संभाजी आणि सोयराबाई यांना राजाराम यांना जन्म दिला. याशिवाय महाराजांना काही मुली होत्या.
मार्च 1680च्या उत्तरार्धात हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज ताप आणि आमांशाने आजारी पडले आणि 3 एप्रिल 1680 रोजी त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाविषयी माहिती संपवतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी.